भाजपा व्यापारी आघाडी पुणे शहराचे अध्यक्ष उमेशभाई शाह यांनी 16 जुलै रोजी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांची भेट घेऊन राज्यात ई नोटरी प्रणाली सुरू करण्याबाबत निवेदन दिलं. या निवेदनात पारंपरिक नोटरी प्रक्रियेतील त्रुटी दूर करून डिजिटल पद्धतीने पारदर्शक व विश्वासार्ह ई नोटरी सेवा सुरू करण्याची मागणी करण्यात आली. सध्या चालू असलेली मॅन्युअल प्रक्रिया अनेकदा चुकीची, वेळखाऊ आणि फसवणूक करणारी शक्यता ठरत आहे. तसेच ई नोटरी प्रणालीमुळे कागदपत्रांची सुरक्षा आणि सहज उपलब्धता, गैरवापर व छेडछाड रोखणे, वेळ आणि श्रम वाचवणं, डिजिटल ट्रॅकिंगची सुविधा असे अनेक फायदे मिळणार असल्याचं यावेळी म्हटले आहे. निवेदन देताना महेश गुप्ता, विक्रम चव्हाण, अंकित तिवारी, धवल पटेल आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. रवींद्र चव्हाण साहेबांनी निवेदनाची गांभीर्याने दखल घेत सकारात्मक प्रतिसाद दिला. भाजपा व्यापारी आघाडी पुणे या पुढाकाराने व्यावसायिक समाजाच्या अडचणी मांडत ई गव्हर्नन्सच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे.